जी कामे बबनदादा पाचपुते यांनी केली तीच कामे विकी पाचपुते करतील असं तुम्हाला वाटतं का?
हो, विकी पाचपुतेनेच करून घेतलेले आहेत, तसं काही नाही. आणि बबन दादाचं वर्चस्व आहे या मतदारसंघावर.
त्याला कारण आहे ते ही लाडकी बहीण एक सगळ्यात महत्वाचं कारण आहे.
दादा जगताप तुम्हाला आमदार म्हणून कसे वाटतात?
नाही नाही ते पाच वर्ष त्यांनी आमदार होते या मतदारसंघात. मागच्या मत मतदा पंचवार्षिकला त्यांनी निवडणूक लढवली नाही घाबरून.
राहुल जगताप तुम्हाला आमदार म्हणून कसे वाटतात?
नाही, त्यांचं काम आम्ही मागील काळात पाहिलेलं आहे, पण अं, नंतर ते अं, मधल्या पाच वर्षानंतर त्यांचा संपर्क इकडं काही नाही आमच्या मतदारसंघाशी.
नमस्कार काका.
नमस्कार.
काय मग यंदा मतदारसंघाचं वारं कुठल्या दिशेने वाहत आहे?
मतदारसंघ सध्या आघाडीकडून,
कुठली आघाडी?
महाविकास आघाडी.
ताई?
नमस्कार.
काय मग यंदा मतदारसंघाचं वारं कुठल्या दिशेने वाहत आहे?
आम्ही भाजप सरकारचे, आम्ही महायुतीलाच आम्ही मतदान करणार आहोत.
पण त्यांच्यावर असाही आरोप होतोय की त्यांनी अशी काही कामच केलेली नाहीयेत गावात.
आरोप हे विरोधक करतात, त्यांचं काम आहे.
नमस्कार, मी हर्षदा वाघमारे. आपण आलो आहोत श्रीगोंद्यामधील चिचोंडी पाटील या गावामध्ये जनमत जाणून घेण्यासाठी. चला तर मग. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
काय मग यंदा मतदारसंघाचं वारं कुठल्या दिशेने वाहत आहे?
यंदा मतदारसंघाचं वारं ही महायुतीच्या दिशेने वाहत आहे.
महायुती म्हणजे कोणाकडून?
अं, भाजप, शिवसेना आणि विकीदादा पाचपुते.
काय कामं केलीत विकीदादा यांनी इथे अशी?
विकीदादाचे कामं प्रत्येक गावामध्ये त्यांचं काम आहे. कोणत्याही गा- म- नगर shrigonda मतदारसंघामध्ये कोणत्या गावामध्ये जरी गेलं तरी प्रत्येक गावात जाऊन सर्वे करा, पाच कोटी, सहा कोटी, चार कोटी, पन्नास लाख अशी त्यांचे कामं आहेत. म्हणजे नगर shrigonda मतदारसंघात असं गाव सापडणार नाही का त्यांचं काम नाही. प्रत्येक गावात त्यांचे कामं आहेत.
पण असा त्यांच्यावर आरोप होतोय की त्यांनी ही काही कामेच केलेली नाहीयेत, का बरं असं?
त्यांनीच कामं केले. मागील अडीच वर्षे त्यांचे बबनदादा पाचपुते साहेब हे आजारी होते, त्यावेळेस पूर्ण मतदारसंघाचा कार्यकाळ त्यांनी सांभाळलेला आहे आणि त्यांनीच मुंबईला जाऊन हा निधी मंजूर करून आणलेला आहे आणि ते ते पूर्ण श्रेय त्यांचंच आहे, विकीदादा पाचपुते यांचं.
जी कामे बबनदादा पाचपुते यांनी केली तीच कामे विकी पाचपुते करतील असं तुम्हाला वाटतं का?
शंभर टक्के करतील, त्यांच्यापेक्षा जास्त स्पीडने करतील.
राहुल जगताप तुम्हाला आमदार म्हणून कसे वाटतात?
नाही, त्यांचं काम आम्ही मागील काळात पाहिलेलं आहे, पण अं, नंतर ते अं, मधल्या पाच वर्षानंतर त्यांचा संपर्क इकडं काही नाही आमच्या मतदारसंघाशी. म्हणजे त्यांचा संपर्क एकदम कमी आहे.
अनुराधाताई नागवडे आणि सुवर्णाताई पाचपुते हे उमेदवार म्हणून तुम्हाला कसे वाटतात?
त्यांचा संपर्क ह्या भागाशी खूप कमी आहे. ते आता त्यांना उमेदवारी मिळाल्यात म्हणून ते या भागात दिसू राहिले, नाही त्यांचा काही संपर्क नाही. लोकांच्या सुखदुःखात ते अजिबात इकडे दिसलेले नाहीत कधी. आज या या पंधरा वीस दिवसापासूनच ते आमच्या नगर अ, चिचोंडी पाटील गट असो, वाळकी गट असो, या गटामध्ये दिसतात ते. इथून मागं काही कधी मी त्यांना पाहिलेलं बी नाही आणि त्यांची फारशी ओळख नाही इकडं.
शेतीमालाला तुमच्या इथे भाव आहे का?
सध्या कांद्याला चांगला बाजार आहे. ह्या आमच्या भागाचं मुख्य पीक कांदा आहे. कांद्याला सध्या चांगला बाजार आहे.
लाडकी बहीण योजनेबद्दल तुम्हाला काय वाटतं?
लाडकी बहीण योजना ही अं, महायुती सरकारने जी भाजप सरकारने जे अं, म्हणजे स्कीम चालू केलेली ती एकदम अतिशय चांगली आहे. महिलांना खूप फायदा झाला त्या स्कीमचा.
लाडकी बहीण योजना ही इलेक्शन नंतर बंद होणार आहे असंही ऐकण्यात येत आहे.
नाही, शंभर टक्के बंद नाही होणार ती, अं, चालू राहून अजून त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांनी त्याच्यामध्ये पंधराशेचे एकवीसशे केलेले आहेत, त्यामुळे ती शंभर टक्के चालू राहील असा विश्वास जनतेला आहे त्यांच्यावर.
मग ही योजना तुम्ही इलेक्शनच्या इलेक्शन आल्यावरच का बरं चालू केली? याआधी दोन वर्षापूर्वी तुम्ही ही योजना चालू का नाही केली?
नाही, मध्यंतरी सरकार महाविकास आघाडीच होतं. या अडीच वर्षाचं त्यांचं सरकार आलं, त्यांच्यानंतर त्यांनी बरेचसे कामाला आधी वाव दिला, नंतर ही योजना चालू केली. आणि सर्वसामान्य जनता, महिला यांचा विश्वास आहे या महायुती सरकारवर, एकनाथ शिंदे सा एकनाथ शिंदे साहेबावर, त्यामुळे ही योजना बंद होणे नाही.
मग काय वाटतं, कुठलं सरकार येईल असं वाटतं, महाविकास आघाडी की महायुती?
महायुती.
नमस्कार ताई.
नमस्कार.
काय मग यंदा मतदारसंघाचं वारं कुठल्या दिशेने वाहत आहे?
आम्ही भाजप सरकारचे भा- आम्ही महायुतीलाच आम्ही मतदान करणार आहोत. आम्ही महायुती सरकारने इतकी भरपूर योजना महिलांसाठी काढलेली आहे.
का बरं महायुती?
अं, महिलांना हाफ तिकीट केलेले आहे आणि पासष्ट वर्षाच्या महिलांना वगैरे श्रावणबाळची योजना सुरू केलेली आहे. मुलींना मोफत शिक्षण केले आहे आणि लाडकी बहिणी सुरू करून त्यांनी भरपूर म्हणजे असं महिलांना आधार दिलेले आहे. त्यामुळे आम्हाला महायुती सरकार आमची चांगली आहे.
तुमच्या मतदारसंघामध्ये बबनदादा पाचपुते यांचा मुलगा विकी दादा, राहुलदादा जगताप, सुवर्णाताई पाचपुते, अनुराधाताई नागवडे उभे आहेत. मग आमदार म्हणून तुम्ही कुठल्या चेहऱ्यास पसंती द्याल?
आम्ही विक्रम दादा, आम्ही तसं म्हणतो आमचे बबन दादाच आहे, त्यांचा मुलगा आता आलेला आहे. आम्ही क- जसं आम्ही बबन दादाच्या पाठीशी राहिलेलो आहे, आता बी आम्ही विक्रम दादाच्या पाठीशी उभं राहू.
का बरं विक्रम दादाच?
कारण बबन दादांनी आमची त्या की भरपूर छोटं छोटं गाव नाही, मोठं गाव आहे, पण आमच्या तर कमीत कमी त्यांनी कमी साडेपाच सहा साडेपाच सहा कोटीचे काम दिलेले आहे या अडीच वर्षात.
किती वर्षापासून बबनदादांनी हे कामं केलेली आहेत थोडक्यात सांगू शकाल?
तसं तर आमचे जवळजवळ पंचवीस एक वर्ष झालेले आहे, पण आम्ही काय मागचे पाच आता म्हणजे जे गेलेले पाच वर्षाला आमचे थोडंसं आता अं, मा- मानसिकता बदलली होती लोकांची, म्हणून आम्ही राहुल जगतापला आमदार केलं होतं त्या टायमाला. पण आता आमची कसं आहे, पाच वर्षात आम्ही त्यांचे काम पाहिलेले आहे. आ त्यांनी आ- पाच वर्षात अडीच वर्षात त्यांनी आमच्या गावात भरपूर काम दिलेले आहे. आणि जितकी बी राज्य सरकारची केंद्र सरकारची जी योजना होती ना, आमचे ते इथं त्यांचे म्हणजे त्यांचे सहकारी बी ते पाठ पाठवून इथं त्यांचे महिलांचे फॉर्म वगैरे भरून काय अडीअडचण ती दूर करून त्यांचे फॉर्म वगैरे भरून ते त्यांचे म्हणजे राबवण्याचे प्रयत्न पूर्ण केलेले आहे.
मग काय वाटतं यावेळेस कुठलं सरकार येईल असं वाटतं, महायुती महायुती की महाविकास आघाडी?
महायुती श- सरकार येण्याचे येणार येणारच आहे, शंभर टक्के येणारच आहे. कारण की न- ते लाडकी बहिणीची योजना आहे ना, प्रत्येक गावा टू गावात तळागाळापर्यंत तळागाळापर्यंत पोहोचलेली आहे. प्रत्येक महिला इतकी खुश आहे ना, कारण की त्यांचे स्वतःचे पंधराशे रुपये येत आहे. तसं तर महिला भरपूर आमच्या गावात बी सक्षम आहे, पण ही पंधराशे रुपये त्यांच्या लाडके भावाने टाकलेली आहे, म्हणून ती हक्काने काय केलेले आहे. आता तुम्ही जाऊन पाहिलं ना तर आता सोनाराचे दुकान बघा, कपड्याचे दुकान बघा, त्यांची भरपूर गर्दी आहे आणि ते हक्काने बाहेर निघू शकताय. हा आणि हाफ तिकीट असल्यामुळे ते स्वतः कुठे जाऊ शकताय, कोणत्याही कार्याला ते हजर होऊ शकताय. पहिले कसं असायचं की आम्हाला कामाला जायची, माणसं जातील काम कोणते, पण आता स्वतः ते बाहेर निघताय, स्वतः ते सक्षम झालेले. आजपर्यंत म्हणजे एवढं अडीच वर्षाचं मोदी सरकारने ते जनधन खात्याचे त्यांनी हे केले, कोणती महिलाला बँक म्हणून माहीतच नव्हती. ते जनधन खातं खोलायसाठी महिला तिथपर्यंत पोहोचलेले आहे आणि बचत गटाच्या मार्फत त्यांनी भरपूर आमची योजना राबवलेली इथं आणि भरपूर साहित्य आमचे खासदार साहेब सुजय विखे दादांनी बी आमचे ते भरपूर साहित्य दिलेले आहे. त्यामुळे आमचे महिला सुद्धा म्हणजे उद्योगी झालेले आहे. म्हणून आम्हाला असं वाटतं की महायुती सरकारच यावं आणि महायुती सरकारच येणार आहे.
ताई, तुम्हाला काय वाटतं?
महायुती सरकारच येणार, कारण महायुती सरकार आल्यापासून महिलांना कसं सक्षमीकरण झालेलं आहे. महिला अतिउत्साहाने जे पंधराशे रुपये येतात दरमही, ते पंधराशे रुपये घेऊन वैयक्तिक स्वतःसाठी, मुलांना झाले, कुणी पाहुणे रावळ्यांना, प्रत्येकांना खर्च करतात. म्हणजे स्वतः प्रत्येक जिथे महिला घरात घर आणि मूल एवढं सांभाळणारी महिला आज ती प्रत्येक दुकानात जाऊन स्वतःसाठी खर्च करते, औषधोपचार, आपल्या हाऊस माऊस मिळवते. ज्या लाडक्या भावाने जे पैसे पाठवलात त्याच्यात आनंदी आहे महिला. आणि महायुती सरकार आल्यानंतर अजून एकवीसशे रुपये जे महिलांना येणार आहे, तर त्याच्यात अतिउत्साही महिला होणार आहे.
पण इलेक्शन नंतर लाडकी बहीण योजना बंद होईल असंही म्हणत आहेत, मग त्याबद्दल काय वाटतं ताई तुम्हाला?
नाही, आम्हाला काही नाही, आ- ते विरोधी सरकार बोलतं, आम्हाला माहिती महायुती सरकारच येणार.
ती जर बंद झाली
आम्ही महायुती सरकारच्या खंबीरपणे पाठीशी आहेत लाडक्या बहिणी सगळ्या.
का बरं विक्रम पाचपुतेच?
vikram Pachpute यांचं काम चांगलं आहे, नवीन आहे, उमदं नेतृत्व आहे. ज्यावेळेस बदन बबनदादा आमदार होते, आजारपणाच्या काळात विक्रमदादांनी सगळं काम बघितलंय अडीच वर्षाच्या काळात, आणि राज्यात एक नंबरचा निधी कोणी आणला असेल तर बबनदादाच्या माध्यमातून आलाय, पण त्याचं सर्व श्रेय विक्रमदादाला जातं. म्हणून आम्ही त्यांच्या
तुमच्या गाव तुमच्या गावामध्ये अशी कुठली कामे आहेत ती अजून झाली नाहीत आणि ती व्हावीत असं तुम्हाला वाटतं?
असं आहे, काम कधी संपत नाही. विकास किती बी करत गेलो तर पुढं काहीतरी नवीन समस्या निर्माण होतात. परंतु आज जर पाहायला गेलं तर गावात असा एकही रस्ता नाही की जो मंजूर झालेला नाही. स्मशानभूमी, रस्ते, पाणी, लाईट, डिप्या सर्व कामं बऱ्यापैकी कामं आमची मार्गी लागली. किरकोळ शाळा खोल्या असत्यान, अंगणवाडी असन, कंपाऊंड असन, अशा बऱ्याचशा शासनाच्या विविध योजना देखील चांगल्या आहेत एकदम. लाडकी बहीण असन, आता लाईट बिल माफी झाली किंवा इतर गॅस सिलेंडर फुकट आले, अन्न अन्न सुरक्षा योजना आहे, ह्या योजना देखील अतिशय चांगल्या आहेत. आज कमीत कमी प्रत्येक घरात नाही म्हणलं तरी पाच ते सात हजार रुपये शासनाच्या माध्यमातून फुकट मिळतात एकदम.
पण त्यांच्यावर असाही आरोप होतोय की त्यांनी अशी काही कामच केलेली नाहीयेत गावाची.
आरोप हे विरोधक करतात, त्यांचं काम आहे आरोप करणं, परंतु ही झाकणारी गोष्ट नाही ना. हे सर्वसामान्यांना माहिती आहे कोणी काम केले, कोणी म्हणणारे आलेच नाही, त्यांनी कामच नाही केलं. परंतु आज ह्या गावामध्ये तुम्हाला सांगतो मी, जवळपास पस्तीस कोटी रुपयाचा निधी हे त्यांच्या माध्यमातून मिळालेला आहे.
अशी एकंदरीत परिस्थिती आहे.
राहुल दादा जगताप तुम्हाला आमदार म्हणून कसे वाटतात?
नाही नाही ते पाच वर्ष त्यांनी आमदार होते या मतदारसंघात. मागच्या मत मतदा पंचवार्षिकला त्यांनी निवडणूक लढवली नाही घाबरून. यावेळेस जर ते आता अपक्ष राहिले असले तर त्यांचा काही उपयोग होणार नाही. शेवटी मत विभागणी त्यांची होणार आहे आघाडीची. महायुतीमध्ये कुठली मत विभागणी नाहीये. हे जे आघाडीचे लोक आहेत त्यांचीच मत विभागणी होणार आहे आणि त्याचा फायदा हा महायुतीला होणार आहे.
अनुराधाताई नागवडे आणि सुवर्णाताई पाचपुते उमेदवार म्हणून तुम्हाला कशा वाटतात?
सुवर्णाताई पाचपुते त्यांचा अपक्ष असल्यामुळे त्यांचा काही विषयच नाही. जरी त्या भाजपच्या कॅन्डिडेट होत्या परंतु त्यांचा काही विषय नाही. आणि अनुरा अनुराधा नागवडे जरी आहेत परंतु त्यांनी याच्या अगोदर भरपूर पक्ष बदलले, इकडून तिकडून तिकडून इकडं, त्याच्यामुळे त्या त्या मतदारसंघात निवडून येणार नाहीत आणि त्यांचा या गावात संपर्क बी नाही. याच्या अगोदर एकदाही त्यांची मांडव्याला विजिट झालेली नाही. ज्यांना निवडणूक निवडणूक लढायची त्यांनी पाच वर्ष काम केलं पाहिजे, लोकात आलं पाहिजे, तसं त्यांचं काहीच नाही.
मग काय वाटतं तुम्हाला यावेळेस कुठलं सरकार येईल असं वाटतं, महायुती की महाविकास आघाडी?
शंभर टक्के महायुतीचा.
दादा पाचपुते यांनी अशी काय कामे केली आहे तिथे तुम्हाला सांगता येतील?
विकीदादा पाचपुते नवखे उमेदवार आहेत आणि त्यांना आणखीन कामाचा काही अनुभव असं काही वाटत नाही.
मग काय वाटतं कुठला चेहरा तुम्हाला आमदार म्हणून हवाय तुमच्या याच्यासाठी?
सध्या अनुराधाताई नागवडे.
मग काय वाटतं कुठलं सरकार येईल, महायुती की महाविकास आघाडी?
अं, महाविकास आघाडी.
नाही, आता सध्या भाजपचं वारं चालू आहे सध्या.
का बरं?
आता हे काम आहेत त्यांचे भाजपचे, त्याच्यामुळं भाजपचं वारं चालू आहे. सध्याची परिस्थिती भाजपचा वातावरण अनुकूल आहे. जसं लोकसभेत थोडं जरा शेतकऱ्याचा प्रश्न होता त्याच्यामुळं थोडं कमी प्रमाण होतं, पण आता आता विधानसभेचं मग इलेक्शन चालू आहे त्याच्यामुळं वातावरण चांगलं आहे. त्याला कारण आहे ते ही लाडकी बहीण एक सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. दुसरी गोष्ट, शेतकऱ्यांना कांद्याचा प्रश्न होता, आता कांदा सत्तर रुपये किलो झाला. त्याच्यानंतर आता हे सोयाबीनचा प्रश्न आहे, तर सोयाबीन बी साडेचार हजार रुपयेपर्यंत विकत आहे सोयाबीन. आता ते यांनी महामंडळाने एकोणचाळीसशे रुपये एकोणपन्नासशे रुपये खरेदी करून च- चालू राहिलं. आणि पाऊस पाणी बी पण चांगला झाला आहे, पिकं पाणी चांगले येते, शेतकऱ्याचे दिवस एकदम चांगले आलेले आहेत. आणि दुसरा प्रश्न असा आहे की शेतकऱ्याचा एक वीज प्रश्न होता. वीज प्रश्नाचं त्यांनी आज जवळजवळ साधा शेतकरी जर पाहिला तर त्याच्याकडे एक एक लाख दीड दीड लाख रुपये बिल आहे थकलेलं, ते सगळं बिल पोरं केलं. दुसरी गोष्ट, आज अं, शेतकऱ्याला लाईटीचा विषय, तर आता ह्या सरकारने नगर तालुक्यातल्या दोन गटात, रुई गट आणि चिचोंडी पाटील गट, इथं जवळजवळ वीस ते पंचवीस लाख रुपयाचं सौर ऊर्जाचं प्रकल्पाचं काम मंजूर झालंय आणि त्याला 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 सौर ऊर्जाचं एक सत्तर एकर जमीन दोन गटात घेण्याचं काम चालू आहे आणि ते काम जर झालं पूर्ण एक वर्षाचं, त्याला ही एक वर्षात झालं तर ह्या गटात दो एक दीड वर्षात फक्त दिवसात लाईट राहणार आहे. रात्रीचा अं, प्रश्न होता, रात्री लाईट शेतकऱ्याला पाणी धरायचं अवघड परिस्थिती होती, त्याच्यामुळं त्याच्यामुळं आता लाईटीचा प्रश्न मिटला व विषय राहिला आता कर्जाचा. देवेंद्र फडणवीसनी कालच बातमी दिली की आमचं सरकार जर आलं तर आम्ही शेतकऱ्याकडं शेतकऱ्याचं कर्जमाफी करणार आहेत. म्हणजे शेतकऱ्याचा विषय जो नाराजीचा शेतकऱ्याचा विषय होता तो आता जवळजवळ संपण्यात आला. लाडकी बहीण आहे, लाडकी बहिणीचा विषय असा आहे, एखाद्या महिलांनी दहा रुपये कोणाचे उसने घेतले तर ते कधी परत देतील, एक तर घेत नाहीत, घेतले तर कधी परत देतील हा विषय असतो. पुरुष पाचशे घेतले तर ते म्हणते ना आता उद्या देऊ परवा देऊ, ती एक ब त्यांचं एक ल- लाडक्या बहिणीचा एक विषय आहे. त्याच्यामुळं त्यांच्या खात्यात त्यांच्या आयुष्यात कधी दहा रुपये पडले नाही आणि ह्या सरकारने त्यांच्या खात्यात साडेसातशे रुपये टाकले. त्याच्यामुळं आम्ही जरी कोणाला जरी विचारलं तर ते म्हणते हे सरकार एक नंबर आहे, भाजपचं सरकार, आम्हाला ह्या युती सरकारचं एक नंबर काम पटलेलं आहे. आता आम्हाला काही घेणं नाही कोणाचं, आम्ही मतदान ही भारतीय जनता पार्टीलाच करणार आहे. आणि असा मुख्यमंत्री आहे एकनाथ शिंदे का तो इतका इतका ऍक्टिव्ह आहे, त्याचे जर कामं बघितले तर शंभर प्रकारचे काम आहेत. महिलांचं एस टी प्रवास असू द्या, मग ज्येष्ठांचं मानधन पाचशे रुपये होतं ते दीड हजार केलं. आत्ता एक बातमी मी काल ऐकली की ते पोलीस पाटील येतं एवढ्या एवढ्या याच्यातले त्यांना पंधरा हजार रुपये दिले. आत्ता जर पाहिलं तर आता ते आता ते होमगार्ड येतं त्यांना सहाशे रुपये मानधन होतं, त्यांचं आता बाराशे रुपये झालं. मग तुम्ही हे पहा, ह्या गोष्टी जर पाहिल्या तर ही सरकार किती लोकांच्या जवळ गेलेलं आहे, किती जनतेत आहे, किती खालच्या पातळीवर पोहोचलेलं आहे. ह्या परिस्थिती बघून आता यांच्या शंभर योजना आहेत. आता हे जर सांगायचं जर झालं तर आपल्याला टाईमसुद्धा नाही, इतका टाईम लागेल. आता विकासाचं जर बघितलं तर विकासाचा डोंगर झाला आहे ह्या गटात. ह्या विक्रमदादांनी इतका डोंगर केला आहे की ज्या आम्हाला आम्ही पंधरा वर्ष काम करतो यांच्याबरोबर, आम्ही जर पाहिलं तर आम्हाला दहा लाख रुपये निधी मागायचं झालं तर आम्हाला एक महिनाभर त्यांच्या मागं लागावं लागायचं, सहा महिने मागं लागावं लागायचं, एक वर्षाने आम्हाला दहा लाख रुपये निधी भेटायचा. आज जर लाखात विषयच नाही राहिला, आज सगळा विषय कोटीत झाला. आमच्या गावात साडेचार कोटीचं ग्रामीण रुग्णालय दिलं, आमच्या ग्रामपंचायत कार्यालय दिलं, आमच्या रस्ते येतं, रस्ते सगळे रस्ते एक एक कोटीचे रस्ते येतं. पंच्याऐंशी लाखाचा एक रस्ता दिला. दलित वस्ती असेल एक, आज चिचोंडी पाटील गावातला मी एक नागरिक आहे. चिचोंडी पाटील गावामध्ये एक सुद्धा असा रस्ता नाही. त्यांनी त्या दिवशी विचारलं की आपल्याला रस्ता टाकायचा आहे गावांतर्गत, आम्हाला रस्ताच नाही राहिला टाकायला. आमचे सगळे रस्ते चिचोंडी पाटीलचे सगळे डांबरी झाले. आता आमचे फक्त विषय एक दोन विषय येतं, तेवढा विषय आमचे आता इलेक्शन झालं तर आम्ही त्यांच्याकडून मार्गी लावून घेणार आहेत. आमच्याकडे ह्या पाच वर्षात काम करावा असं आमदारला सांगायला प ही राहिलं नाही. लाईटीच्या डीपी असन, इन्फ्रामध्ये डीपी आहेत, जवळजवळ पंचवीस तीस डिप्या दिल्यात, आत्ता चार पाच डिप्या दिल्यात. आमचा ला शेतकऱ्याच्या डिप्याचा लाईटीचा प्रश्न जवळजवळ बराच सुटलेला आहे. अजून तुम्हाला सांगतो, सांगायसारखं भरपूर आहे, पण आता ते वेळ तुमची कमी आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला ही कमी वेळात तुमचं हे केलं. माझ्या बाईक घेतल्याबद्दल तुमचं स्वागत करतो. तुमच्या चॅनलला ही तुम्ही तुमच्या चॅनलला शुभेच्छा देतो आणि माझं ही थांबतो.